मित्रांनो, प्रत्येकच शेतकरी हा खरीप पीक विम्याच्या पैशाची वाट बघून असतो. त्यात दोन हजार तेवीसच्या पीक विम्याचे पैसे हे काही जिल्ह्यामध्ये वितरित करण्यात आले आहेत, परंतु काही जिल्ह्यामध्ये दोन हजार तेवीसच काय दोन हजार बावीसच्या पीक विम्याचे सुद्धा पैसे आलेले नाहीत. हेच दोन हजार बावीसच्या पीक विम्याचे पैसे हे शेतकऱ्यांच्या खात्यावर येणार होते. तर दोनशे ब्याऐंशी कोटीपैकी दोनशे बत्तीस कोटी रुपये हे शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित करण्यात आले आहेत. तर तो जिल्हा कोणता आहे त्या जिल्ह्याविषयी आपण माहिती घेणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, खरीप दोन हजार बावीसच्या पीक विम्याचे पैसे हे शेतकऱ्यांच्या खात्यावर अजूनसुद्धा पडलेले नव्हते. तर ते दोनशे ब्याऐंशी कोटी रुपये मंजूर तर झाले होते, परंतु ते अजून वितरित झाले नव्हते. तर दोनशे ब्याऐंशीपैकी दोनशे बत्तीस कोटी रुपये हे शेतक बँकेकडे पाठवण्यात आले आहे शेतकऱ्यांच्या खात्यावर टाकण्यासाठी. तर दोनशे बत्तीस कोटी रुपये हे बँकेकडे पाठवण्यात आले आहेत, परंतु अजून शेतकऱ्यांना वितरित कर करण्यासाठी आता दिवस ठरवण्यात आलेले नाही. जर तुम्हाला त्या दो दोनशे ब्याऐंशीपैकी दोनशे बत्तीस कोटी रुपये जे पडलेले आहेत ते बत्तीस पैसे पी खरीप पीक विम्याचे दोन हजार बावीसचे पैसे जर तुम्हाला पडलेले असतील तर तुम्हाला जर मॅसेज आला असेल तर मला कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, तो जिल्हा आहे धाराशिव जिल्हा. तर धारा धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दोनशे बावीस दोन हजार बावीसचे पीक विम्याचे पैसे हे अजून आले नव्हते. तर खरीप पीक विम्याचे पैसे A I C company, agricultural insurance company या कंपनीमार्फत बँकेकडे दोनशे बत्तीस कोटी रुपये पाठवण्यात आले आहेत. तर हे पैसे आता तुम्हाला वितरित झालेत किंवा नाहीत ते जर तुम्हाला जर मेसेज आला असेल की तुम्हाला खरीप पीक विमा दोन हजार बावीसचे पैसे हे तुमच्या खात्यावर पडले आहेत असा जर मेसेज आला असेल तर मला कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, बँकेकडे कंपन्या पीक विमा कंपन्यांकडून बँकेकडे हे दोनशे बत्तीस कोटी रुपये पाठवण्यात सुद्धा आले आहेत. परंतु मित्रांनो, आज आहे शनिवार, तर बँकांना शनिवारचा हाफ डे असतो, त्यात उद्या रविवार आणि परवाला बावीस तारखेला राम मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा असल्यामुळे तीन दिवस लगातार बँकांना सुट्टी असल्याकारणास्तव हे तीन दिवस पैसे येतात की किंवा नाही असा प्रश्न पडलेला आहे. जर तुम्हाला काही बँके बँकांनुसार खात्यावर जर पैसे तुम्हाला आज पडले असतील किंवा मॅसेज वगैरे आला तर मला कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो, हा होता व्हिडिओ. तर हे पैसे होते दो डी बी टीच्या माध्यमातून, आधार लिंकिंगच्या माध्यमातून तुम्हाला तुमच्या खात्यावर हे पैसे वितरित होणार आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.